प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला तिथं e peek pahani असं सर्च करायचं आहे. तर बघू शकताय 2 नंबरचा ऑप्शन तिथं आलेला आहे e peek pahani आणि असा गव्हर्नमेंटचा लोगो तिथं आपल्याला बघायला मिळतो. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. नंतर ओपन करायचं आहे आणि अलाववर क्लिक करायचं आहे. वाईल युजिंग ॲपवरती सुद्धा क्लिक करायचं आहे. परवानगी दिल्यानंतर आपण नेक्स्ट करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला इथं महसूल विभाग बघायला मिळणार आहे. महसूल विभागाच्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तिथं आपल्याला महाराष्ट्रातील सर्व महसूल विभाग बघायला मिळतील. तर त्याच्यामध्ये आपण जसं आता पुणे सिलेक्ट करू, नंतर आपण पुढे जायचं आहे आणि शेतकरी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथं आपण रजिस्टर केलेला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. जसं की आपण कृषीसाठी जे मोबाईल नंबर रजिस्टर केलेला असतो तो इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं संकेतांक विचारेल, 4 अंकी संकेतांक जर तुम्हाला माहीत असल्यास टाकू शकता किंवा तिथं तुम्हाला तुमचं नावसुद्धा दिसेल मित्रांनो. जसं इथं आपल्याला 5 नावं दिसत आहेत. त्या नावावरती क्लिक केल्यानंतर संकेतांक तिथं टाकायचा असतो. नंतर संकेतांक विसरले याच्यावरती करायचं आणि 4 अंकी संकेतांक तिथं टाकायचा आहे. संकेतांक तिथं टाकल्यानंतर तिकडचा जो बाण दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. तर आपण बघू शकताय की याला थोडा वेळ लागतो. तर बाणावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा ॲप्लिकेशनचा इंटरफेस इथं बघायला मिळेल. तर याच्यावरती चालू पड कायम पडमध्ये जायचं आहे आणि जे पड आहे ते तुम्ही लावू शकताय. त्याच्यानंतर तिथं तुम्हाला आपला नंबर सिलेक्ट करायचा आहे, खाते नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जे पड आहे ते तुम्हाला तिथं नोंद करता येईल, कायम पड किंवा चालू पड असे 2 ऑप्शन आपल्याला इथं बघायला मिळणार आहे मित्रांनो. यासोबतच आपल्याला इथं खाजगी वन, राखीव वन अशा पद्धतीचे ऑप्शन इथं बघायला मिळत आहे. तर आपलं जे ऑप्शन आहे त्याच्यानुसार आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर बघू शकताय खूप सारे ऑप्शन इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर क्षेत्र इथं दिलेलं आहे आणि खाली ग्रीन टिकवरती आपल्याला टिक करायचं आहे. असं सर्व माहिती इथून भरून आपण चेक करून घ्यायची.
आणि जतन माहितीवरती आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबतच आपल्याला शेजारी पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करून तुम्ही नवीन e peek pahani इथं नोंद करू शकताय. इथं खाली आल्यानंतर आपल्याला क्षेत्र वगैरे आधीच फिल केलेलं येईल आणि खरीपचा जे हंगाम आहे तो तिथं शेजारच्या टॅबमध्ये आपल्याला बघायला मिळणार. पिकांची माहिती पहा याच्यामध्ये. वर शेजारचा जो टॅब आहे तिथं आपण आता रब्बीचं e peek pahani नोंदवणार आहे. सर्वात आधी आपण सातबारा नंबर नोंदवून घेतला, खाते उतारा नंबर इथं नोंदवलेला आहे. सोबतच खाली क्षेत्र हे ऑटोमॅटिक आपल्याला तिथं आलेलं दिसत आहे. सोबतच आपल्याला तिच्यावरती खाली क्लिक केल्यानंतर संपूर्ण वर्ष आणि इथं रब्बी असे दोन ऑप्शन बघायला मिळत आहे मित्रांनो. त्यात आपण रब्बी सिलेक्ट केलेला आहे. सोबत आपल्याला निर्भेळ पीक, एक पीक किंवा मिश्र पीक, पॉलीहाऊस, शेडनेट असे चार ऑप्शन बघायला मिळतात. तर आपलं जसं पीक आहे त्याच्यानुसार तुम्हाला तिथं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. निर्भेळ पीक हे सुद्धा आपण तिथं निवडू शकता. आपण एक पीक असं निवडलेलं आहे. सोबत तुम्ही पिकामध्ये जे पीक आहे ते सिलेक्ट करू शकता. सोबत फळबाग आपल्याला तिथं ऑप्शन दिलेला आहे. तर आपण पीक सिलेक्ट केलेलं आहे. पीक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं ज्वारी, बाजरी, धान, भुईमूग, मका, मूग अशा पद्धतीचे सर्व पिकं बघायला मिळत आहे. तर आपलं जे पीक असेल, जसं आम्ही इथं नाचणी सिलेक्ट केलेलं आहे मित्रांनो, ते सिलेक्ट करायचं. सोबत काही फळबाग वगैरे आपण लावलेली असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. सोबतच खाली संपूर्ण वर्षावरती क्लिक करायचं आहे. यासोबतच सिंचन क्षेत्र आपल्याला तिथं नोंदवायचं आहे. अजल सिंचित आणि कोरडवाहू आहे. सोबतच खाली खाजगी कालवा, सरकारी कालवा, विहीर, तलाव, बंधारा, उपसा सिंचन असे वेगवेगळे सिंचनाचे आपल्याला ऑप्शन इथं बघायला मिळत आहे. तर आपल्या शेतामध्ये जे सिंचन पद्धती आहे त्याच्यानुसार आपल्याला इथं ऑप्शनवरती टिक करायचं आहे. सोबतच आपण इथं ऑप्शन टिक केलेला आहे. सोबत ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन आणि अन्य प्रकारे सिंचन हे सुद्धा आपल्याला इथं नोंद करायचे आहे. सोबत आपण लागवड दिनांक इथं आपल्याला सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. तर ज्या दिवशी आपण शेतामध्ये रब्बीची लागवड केली तो दिनांक आपण इथं नोंदवलेला आहे. और सोबतच आपल्याला खाली एक टीप दिसते आहे, त्याच्यावरती नाही असं टिक करून आपल्याला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. सोबतच आपल्याला असा मॅप बघायला मिळेल मित्रांनो. तर आपल्याला आता आपल्या जो शेताचा गट आहे सातबारावरती त्या शेतामध्ये जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर ही सर्व कृती करायची आहे. सोबतच आपल्याला इथं 414 नंबरचा हा गट दिसतो आहे मित्रांनो. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला असं लोकेशन बघायला मिळतं.
तर 50 मीटरच्या जवळ आपण गेल्यानंतर हे लोकेशन ॲक्सेप्ट होतं. तर ग्रीन टिकवरती आपल्याला इथं टिक करत राहायचं आहे आणि इथे जेव्हा 50 मीटर अंतर होईल त्यावेळेला आपल्याला इथं हे लोकेशन कॅप्चर करायचं आहे. तर बघा, इथं आपल्याला हा जो गट आहे हा दिसत आहे. तर या गटामध्ये आपल्याला GPS लोकेशननुसार आपलं ठिकाण निश्चित करायचं आहे मित्रांनो. तर इथं आपल्याला मीटरमध्ये लोकेशन हे समोर दिसत आहे. बघा, आपल्याला आता 50 मीटर अंतर या गटामध्ये आपलं आलेलं आहे. तर ग्रीन टिक इथं आलेले आहे. तर लोकेशन आपण इथं सिलेक्ट करू शकता. आपलं लोकेशन बघा इथं दाखवत आहे गटावरती, म्हणजे शेताच्या आपल्या मध्यभागी किंवा बांधावरती गेल्यानंतर आपल्याला 50 मीटरचं लोकेशन दाखवलं जातं आणि ते ॲक्सेप्ट केलं जातं. सोबतच आपल्याला इथं दोन फोटो हे अपलोड करायचे आहे. तर आपण आता एक फोटो हा अपलोड करूया. शेतामध्ये जे पीक आपण लावलेलं असतं त्याचा फोटो इथं सबमिट करायचा असतो. सोबतच ठीक आहे वरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. बघा, आपण शेतामधला एक फोटो इथं कॅप्चर करूया. जसं की आपण इथं जे पीक लावलेलं आहे त्याचा एक फोटो हा आपल्याला इथं अपलोड करायचा असतो. आपण आता एक फोटो अपलोड केलेला आहे, आता दुसरा फोटो हा आपण अपलोड करत आहोत. तर शेतातील कोणत्याही साईडचे दोन फोटो काढून या टिकवरती क्लिक करायचं आहे. सोबतच दोन्ही फोटो आपण अपलोड केलेले आहे आणि खाली आपल्याला एक ग्रीन टिक दिसते आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला पूर्ण आपलं लोकेशन अक्षरवृत्त रेखावृत्त बघायला मिळेल. वर ग्रीन टिकवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला दोन्ही फोटो आणि आपण भरलेली पूर्ण माहिती इथं बघायला मिळते मित्रांनो. त्यासोबत या टिकवरती क्लिक केल्यानंतर ग्रीनवरती टिक करायचं आहे आणि आपल्याला सर्व्हरशी कनेक्ट केलं जातं आहे असा मेसेज येईल आणि सूचना येईल की आपला e peek pahani नोंदवलेली आहे. याला थोडा वेळ लागतो मित्रांनो, त्यामुळे हे पुन्हा पुन्हा सुद्धा करावं लागतं. सर्व्हर प्रॉब्लेमचा कधी कधी मेसेज आपल्याला इथं बघायला मिळतो. आपली माहिती अपडेट झालेली आहे, तर ही माहितीसुद्धा आपण अपडेट झाली की नाही इथं बघू शकता. तर इथं आलेलं आहे माहिती यशस्वीरित्या जतन झाली आहे. सोबतच आपल्याला इथं वेगवेगळे ऑप्शन खाली बघायला मिळतात. अशा पद्धतीने आपण माहिती चेक करू शकताय मित्रांनो. आपल्या गावामधील ज्यांनी ज्यांनी e peek pahani केलेली आहे त्यांची यादी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. तर हे जे टॅब वरती आपण क्लिक केलेलं आहे त्याच्यामध्ये गावातील संपूर्ण यादी आपल्याला इथं बघायला मिळत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण e peek pahani करून आपण सर्व माहिती चेक करू शकता मित्रांनो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या ज्ञान मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.